Sanjay राऊतांनी कशाला विधान लोकप्रतिनिधींच्या संदर्भात बोलावं? निवडणूक काय असते, मतदारांना कसं फेस करतात हे या भोंग्याला माहित आहे का? केवळ सकाळी भुंकायचं हा एकमेव काम आहे त्यांचं. केवळ चमचेगिरी करून पाचच्या दाराने निवडून येणारा हा माणूस आहे. दारू पण नाही आणि त्याला वाद पण नाहीये. हा नकली फटाका आहे, त्याच्यामध्ये काही दम नाहीये. त्यांनी वाटोळं केलेलं आहे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षात. तर यांचं पोट कशाला दुखायला पाहिजे? यांना का जुलाब होत आहे? यांना जर जुलाब होत असेल तर त्याच्यावर त्यांनी गोळी घ्यावी. मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये ज्या ज्या ठिकाणी पूर आलेला आहे, नुकसान झालेलं आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली फक्त आम्ही कोरडी सहानुभूती त्या ठिकाणी दाखवली नाही, तर पहिल्या दिवसापासून शिवसैनिक रस्त्यावर उतरलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेब स्वतः रस्त्यावर उतरलेले आहेत. करोडो रुपयाची मदत वस्तू स्वरूपात त्या ठिकाणी पोचलेली आहे. वैयक्तिक शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोचलेलो आहोत. अगदी शाळा सफाईपासून दसऱ्याच्या दिवशी घर सफाईपर्यंत आमचे जिल्हा प्रमुख, आमचे कार्यकर्ते, तालुका तालुका प्रमुख त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बांधावर पोचले, गावांमध्ये पोचले आणि जेवढं काही शक्य आहे तेवढी वैयक्तिक मदत देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि शिवसैनिक आजही अनेक शिवसैनिक, अनेक शाखा त्या ठिकाणी पोचत आहेत, अनेक जिल्ह्यातील लोक त्या ठिकाणी पोचत आहेत. आणि दिवाळीचा फराळ असो, जीवनावश्यक वस्तू असो, मग भांडी असतील, त्यात साडी असेल, कपडे असतील, घरगुती सामान असेल, या वैयक्तिकरित्या पक्षाच्या मार्फत देण्याचे आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. हे बघा, नवोदित आमदार असतो, जो नव्याने निवडून आलेला असतो, त्याची इच्छा असते की जास्तीत जास्त काम माझ्या मतदारसंघात व्हावं आणि हा हेतू प्रत्येकाला विकास कामं करायची असतात. आणि जर निधी दिला असेल, मला काही त्याची कल्पना नाही, पण दिला असेल तर कुणाच्या पोटात दुखतंय, कोणाला पोटशूळ उठलेला आहे? संजय राऊतांनी कशाला विधान लोकप्रतिनिधींच्या संदर्भात बोलावं? पाचच्या दाराने आलेला हा माणूस, यांनी निवडणुका लढणं, निवडणूक काय असते, मतदारांना कसं फेस करतात हे या भोंग्याला माहीत आहे का? केवळ सकाळी भुंकायचं हा एकमेव काम आहे त्यांचं. त्यांनी निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी संदर्भात कुठल्याच प्रश्नासंदर्भात आणि त्यांच्यासोबत बोलण्याचा त्यांना अधिकार नाही आहे. केवळ चमचेगिरी करून पाचच्या दाराने निवडून येणारा हा माणूस आहे, त्यांनी स्वतःपुरतं पाहावं. दिवाळीनिमित्त मला त्यांना मला एवढाच की विदाऊट दारू नसलेला आणि वात नसलेला हा ॲटम बॉम्ब आहे, लक्ष्मी बॉम्ब आहे, परंतु त्यात दारू पण नाही आणि त्याला वात पण नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचा उपयोग काही नाही आहे. हा नकली फटाका आहे आणि तो उद्धव साहेबांच्या त्या प्रांगणामध्ये, त्यांच्या त्या परिवारात फुटला आणि त्यांचा सत्यानाश केला त्यांना. एवढंच मला म्हणायचं. हा नकली फटाका आहे, त्याच्यामध्ये काही दम नाही आहे. त्यांनी वाटोळं केलेलं आहे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचं. याच्यावरती माझी प्रतिक्रिया घेण्यापेक्षा ज्या राजसाहेबांचं नाव म्हणजे आपण स्वाभिमानी म्हणतो आणि राजसाहेब खूप मोठे नेते आहेत, लोकाभिमुख नेता आहे की ज्यांना लोकांची फार मोठा प्रतिसाद असतो आणि त्यांना भाई जगतापसारखा माणूस की जो कधी नगरसेवक म्हणून पण कधी निवडून आला नाही, तेही पाचशे हजारांनी निवडून आलेला माणूस आहे, तो जर अशा पद्धतीने त्यांच्याबद्दल बोलत असेल तर मनसेच्या नेत्यांकडनं त्याच्या संदर्भात प्रतिक्रिया घ्यावी. मी काय प्रतिक्रिया देणार? हे बघा, कुठेही कुठेही काही झालं तरी Sanjay Raut यांना एकनाथ शिंदे आणि आमची शिवसेना दिसते.
कोणासाठी आठशे कोटीचा घोट.
जो एकनाथ शिंदे लाखो रुग्णांचा तारणहार आहे, महाराष्ट्रात आपण पाहताय की जे त्यांच्या ताफ्यामध्ये असणारे गाड्या रस्त्यात जर एखादा ॲक्सिडेंट झाला असेल तर स्वतः उतरून रुग्णांची सेवा करणारा माणूस आहे. त्यांच्या संदर्भात अशा पद्धतीने खोटं बोलण्याची धारिष्ट जे Sanjay Raut जे करतायत ते रुग्णच त्यांना उत्तर देतील. बघा, रोहित पवार, जयंत पाटील यांची नेतृत्वाची लढाई आहे आणि आर एस एसच्या संदर्भात बोललं तर मी प्रसिद्धीला येईल, मला मीडिया दाखवेल, मी मीडियामध्ये चालेल, याकरता अशा पद्धतीने त्यांची वक्तव्य आहेत. जे आर एस एसने देशहिताचं काम करत असतात, ज्या ज्यावेळी देशामध्ये महाप्रलय येऊ द्या, संकट येऊ द्या, ते आर एस एसची मंडळी त्या त्या ठिकाणी जाऊन काम करतात. एक खासदार भाजपचा होता, पण आर एस एसनी अप्रत्यक्षरित्या जे काही काम वाढवलं आणि आज भाजपची त्या ठिकाणी केंद्रामध्ये सत्ता आलेली आहे, त्यामुळे आर एस एसच्या कामासंदर्भात रोहित पवारसारख्या मंडळींनी टीका करू नये. केवळ प्रसिद्धी झोतात राहण्याकरता अशा पद्धतीने ते टीका करतात. ज्या ज्या ठिकाणी काही असं नुकसान झालं असेल त्या त्या ठिकाणी सरकार लक्ष देत आहे. त्या त्या ठिकाणची त्यांनी क कलेक्टर असतील त्या लोकांच्या कानावर घालावं ओमराजेंनी, एखाद्या गावामध्ये अशी परिस्थिती असेल. परंतु मी त्यांना सरकारचं कौतुक करताना पण पाहिलं आहे. आता या पूरग्रस्तांच्या कामामध्ये सरकार, महाराष्ट्र राज्याचं सरकार सगळ्या शेतकऱ्यांची काळजी घेते. व्यक्ती स्वातंत्र्य आहे या हिंदुस्थानामध्ये, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. Mahesh Kothare यांनी जर भारतीय जनता पार्टी असेल, त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेब असतील, यांच्याबद्दल जर कौतुकोद्गार काढले असतील तर यांचं पोट कशाला दुखायला पाहिजे? यांना का जुलाब होत आहेत? यांना जर जुलाब होत असेल तर त्याच्यावर त्यांनी गोळी घ्यावी.
कारण त्यांनी कलाकारांनी त्याचं वैयक्तिक मत मांडलं. तुम्हाला काय चूक आहे? तुम्हाला काय प्रॉब्लेम येतोय? तुमच्या युवराजासोबत रात्रीचे जे नाईट लाईफवाले कलाकार फिरतात त्यांना तुमच्याबद्दल चांगलं बोलायला सांगा, कधीच कोण बोलणार नाही तुमच्याबद्दल. तुमच्याबद्दल जर कोण चांगलं बोलत नाही, इतर पक्षांबद्दल जर चांगलं बोलतंय, तर तुम्हाला जर जुलाब होत असतील तर आपण जुलाबाची बंद होण्याची गोळी घ्यावी. येणाऱ्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असतील, येणाऱ्या निवडणुका आहेत. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी तत्पर राहायला पाहिजे. कधीही निवडणुका लागतील आणि याकरता आपला मतदारसंघ सोडून दुसऱ्या मतदारसंघात किंवा इतर ठिकाणी फिरू नका, हे पक्षाचा आदेश त्यांनी दिलेला आहे. हे बघा, ह्या राजकीय उलथापालथी होत असतात. शंभर टक्के कोण सॅटिस्फाईड होत नसतं. कोण कार्यकर्ते असतील मला काही त्यांची कल्पना नाही, पण ते गेले असतील तर त्यांना शुभेच्छा. बघा, या महायुतीमध्ये आम्ही विरोधी पक्षांना संपवण्याकरता आणि महायुतीची सत्ता आणण्याकरता एकत्र आलोय. त्यामुळे एकमेकांना अंतर्गत युतीमध्ये एकमेकांना संपवण्यापेक्षा आपण विरोधकांना संपवू. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारातून हिंदुत्वासाठी एकत्र आलेली ही युती आहे आणि या युतीमध्ये एकमेकांचे जे काही नगरसेवक फोडण्याचे वगैरे जे काही प्रकार सुरू असतील तर ते चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टी आमच्या मोठ्या भावाप्रमाणे आहे, त्यांनी आम्हाला समजून घ्यायला पाहिजे. ते मोठे भाऊ आहेत कुटुंबातील. तर तुर्तास मला बाकी काही प्रतिक्रिया द्यायची नाही आहे, पण जे काही चाललं आहे जर असं होत असेल तर ते चुकी चुकीचं आहे. त्यांना महाराष्ट्राचं ते नेतृत्व करतायत, त्यांनी अशा गल्लीबोळातल्या राजकारणामध्ये पडू नये. आणि शिवसैनिकाची एक खंत आहे की एकमेकांना संपवण्यापेक्षा आपण विरोधकांना संपवूया. आता हे ते सांगतील की भाजपा आणि शिवसेनेचे जे काही नगरसेवक असतील ते घेणं, आम्ही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक घेणं, हे असं नाही व्हायला पाहिजे. कार्यकर्ते सगळ्याच पक्षात सगळेच कार्यकर्ते शंभर टक्के सॅटिस्फाईड नसतात, कुरबुरी असतात, परंतु आपण जर मै मित्रपक्ष आहोत, आज आम्ही एवढी मोठी रिस्क घेऊन, एकनाथ शिंदे साहेबांनी एवढी मोठी रिस्क घेऊन ओरिजिनल जी आमची युती आहे, नैसर्गिक युती, त्यांच्यासोबत आलो आहे आणि असं आल्यानंतर अशा पद्धतीने एकमेकांमध्ये जे काही प्रकार होत असतील तर ते नेत्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आम्ही एकत्र आहोत, महायुती म्हणून एकत्र आहोत. काही ठिकाणी ज्या काही कुरबुऱ्या जर अशा पद्धतीने होत असतील तर नेत्यांनी हे विषय संपवायला पाहिजे.